ऐरोली सेक्टर 3 ए विभाग इथे वॉर्ड अध्यक्ष बालकृष्ण चराटे यांचे काँग्रेस जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा काँग्रेस नवी मुंबई प्रभारी मोनिका जगताप व काँग्रेस जिल्हा अध्यक्षा पूनम पाटील यांच्या हस्ते पार पडला. काँग्रेसचे मान्यवर आगमन फटाक्याच्या आतिषबाजीत करण्यात आले. स्थानिक महिलांनी मान्यवरांचे औक्षण व फुले वाहून केले. पूनम पाटील व मोनिका जगताप यांनी लाल फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन केले. बालकृष्ण चराटे व सहकारी यांनी मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच येणाऱ्या निवडणुकीच्या मोर्चा बांधणी करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक तसेच प्रभागातील सर्व उपस्थित होते. पाहूया कार्यक्रमाचे काही क्षणचित्र.
आज आमच्या नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सौ पूनमताई पाटील, महाराष्ट्र काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीस डॉक्टर मोनिका जगताप या ऐरोली ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या मीटिंगसाठी आलेली होती. ही मीटिंग आमचे वार्ड अध्यक्ष बालकृष्ण चराटे यांच्या वार्डामध्ये, यांच्या वार्डाच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आणि काँग्रेस पक्ष कसा मजबूत होईल, काँग्रेस पक्षाची जडणघडण कशी असेल या विषयावर आमच्या जिल्हाध्यक्ष आणि प्रभारी याच्यावर आमची चर्चा झाली आणि अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा होऊन येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी हा काँग्रेस पक्ष तयार आहे, महाविकास आघाडीसोबत तयार आहे. आणि या ठिकाणी सर्व आमचे वार्ड अध्यक्ष उपस्थित राहिले. नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, सर्व वार्ड अध्यक्ष उपस्थित झाले आणि आजचा या ब्लॉक कमिटीचा कार्यक्रम ऐरोलीचा अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला.
आज आमच्या नवी मुंबई जिल्हा काँग्रेसच्या प्रभारी मोनिका जगताप मॅडम आज आमच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले होते. त्याच्यानंतर नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष पूनम पाटील आणि आपले ब्लॉक अध्यक्ष वानखडे, प्रकाशराव, नवी मुंबई सरचिटणीस उपाध्यक्ष प्रकाशराव, परत यादव साहेब, त्या सर्व सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं. परत भीमराव भोसले, ब्लॉक अध्यक्ष वानखडे, महिला ब्लॉक अध्यक्ष आपल्या पद्माताई वानखडे, या सर्वांनी, आपल्या शांताबाई सोनवणे, हे सर्वांनी हजेरी दाखवली व कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की आता दिवाळीच्या पण शुभेच्छा देतो आजपासूनच त्यांना, की पुढील वर्षी दिवाळी सुखाने आणि समृद्धीची जावो, हीच सदिच्छा.
ऐरोली वार्ड क्रमांक 13चे चराटे, काय नाव, बालकृष्ण चराटे या वार्डाध्यक्ष आहेत. त्यांच्या ऑफिसचं ओपनिंग झालं, तर त्या नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष पूनम पाटील त्या पण आल्या होत्या. तर कार्यकर्त्याला सगळ्यांना समजावून सांगण्याचा आणि काय पक्ष कसं वाढवायचा हा याची आमची कमिटीमध्ये मिटिंग झाली.